महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्यांना इन्सेंटिव्ह देखील मिळणार आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अशी माहिती दिली आहे. आदिती तटकरे म्हणाले, सेविकांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव आम्ही ठेवला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सर्व मंत्र्यांनी त्या प्रस्तावाला पाठिंबा दिला. मानधनात साधारणतः पन्नास टक्क्यांनी वाढ केले जाण्याचे त्याने यावेळी सांगितले. तर कमल परुळेकर ताई यांच्याकडून आली आहे मोठी अपडेट. तेवीस ते चोवीस पन्नास जणांचे आझाद मैदानात उपोषण, पंचवीस सप्टेंबरचे जेलभरो आंदोलन, आझाद मैदानावर सुरू असलेले धरणे आंदोलन यात सहभागी झालेल्या सर्व सेविका मदतनीस यांचे खास अभिनंदन. परिणामी तटकरे ताईंनी जाहीर केलेल्या सर्व सेविकांना दरमहा पाच हजार आणि तीन हजार रुपये मानधनवाढ मंजूर करण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. हे यश तुमच्या दीर्घकालीन लढ्याचे आहे. या वाढीचा जी आर काढणे या गोष्टींना उशीर लागतो. पेन्शन ग्रॅज्युटीबद्दल काहीच बोलत नाही. म्हणून आता फक्त आझाद मैदानात सुट्टी वगळून अकरा ते सहा या वेळेत धरणे आंदोलन होईल. बाकी चक्काजाम किंवा रास्ता रोको होणार नाही, याची दखल घ्यावी. सविस्तर वृत्त नंतर कळवते.